आणि एकदम रस्त्यावरती काय रस्त्यावरती जी संपूर्ण घाण आहे, घाण रस्त्यावरती पडलेली आहे. आपण बघू शकतो की या घाणीपासून जे अ, रुग्ण अ, हॉस्पिटलमध्ये येत असतात त्यांचं आरोग्य हे धोक्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे आणि याच्यापासून विविध जे रोगराई आहे ही फैलण्याची देखील दाट शक्यता आहे. कारण आपण बघू शकतो की प्लास्टिक असेल, बाटल्या असतील, घाण जी संपूर्ण घाण आहे ही कचरा कुंडीमध्ये मधून अ, खाली पडलेली आहे आणि कचरा कुंडी देखील ओव्हरफ्लो झालेली आहे. ही देखील ग्रामपंचायतीने काढ घाण काढलेली नाही आणि ती घाणीमुळे या गावातील नागरिकांचं आरोग्य आहे हे पूर्ण धोक्यात येऊ शकतं. त्या संदर्भात आपण जे संबंधित आरोग्य विभागाचे जे अधिकारी असतील त्यांच्याशी देखील संपर्क साधणार आहोत या संदर्भात, ही घाणी संदर्भात. कारण की दहा ते बारा खेड्यांची जी लोकसंख्या आहे या ठिकाणी जेयदर पी एस सीला येत असते उपचारासाठी आणि जे पी एस सीला उपचारासाठी येत असतात आणि त्या ठिकाणी जाण्या येणारे जे पेशंट आहेत त्यांना डास, मच्छर, विविध रोगांचा प्रादुर्भाव या घाणीपासून होऊ शकतो. आपण बघू शकतो का या घाणीपासून नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात येऊ शकतं, ही शक्यता नाकारता येत नाही. कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्यामध्ये विविध आजार हे डोकं वर काढत असतात. त्याच्यातच जर अशी घाण असेल तर त्या गावामध्ये काय परिस्थिती होणार? जर आजार उद्भवल्यास याला जबाबदार कोण? नेमकं ग्रामपंचायत.